हादरायचं असा ज्वालाज्वलंत तेजस्वी देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था. हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज या देशाची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले. अरे जरी जन्मानं मी मुसलमान शाहीर अमर शेख भाई, जरी जन्मानं मी मुसलमान शाहीर अमर शेख भाई, महाराष्ट्र माझा धर्म आणि मराठी माझी आई असं अभिमानाने मिरवणारे बार्शीपुत्र शाहीर अमर शेख यांना विनम्र अभिवादन करतो. खरं तर आजच्या या ठिकाणी बोलत असताना छत्रपती संभाजी महाराज सेवा समितीच्या वतीने अतिशय छान नियोजन केलेलं आहे. ज्या ज्यावेळेस मी बोलायला उभा त्यावेळेस एक उदाहरण नेहमी सांगत असतो की एक माणूस असतो एसटीची वाट बघत थांबलेला असतो. अचानक एसटी येते, तो माणूस त्या एसटीला हात करतो, एसटी थांबते, माणूस जाऊन एका सीटवर बसतो. कंडक्टर म्हणतो तिकीट, तो म्हणतो दोन तिकीट द्या. कंडक्टर म्हणतो येडायत काय, एकटेच येऊन बसलाय, एकच तिकीट घ्या ना, दोन कशाला घेताय? त्यावेळेस तो माणूस म्हणला एक तिकीट हरवलं तर दुसरं असावं म्हणून मी दोन दोन तिकीट घेतोय. कंडक्टर हुशार, तो म्हणला जर एक हरवलं तर दुसरं घेताय, दुसरं बी हरवल्यावर काय कराल? त्यावेळेस त्या माणसानं खिशामध्ये हात घातला आणि मोफत एसटीचा पास काढून दाखवला. म्हटला ही पास मी कशासाठी काढून ठेवला? मुळात आमचं नेमकं हेच झालं, आम्हाला पहिलं तिकीट मिळालं छत्रपती शिवरायांचं, तेही आम्ही हरवून बसलो. दुसरं तिकीट मिळालं छत्रपती संभाजी राजांचं, तेही आज आम्ही हरवून बसलो. आणि आमच्या खिशामध्ये जो मोफत एसटीचा पास होता ना, तो पास होता जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारांचा, तो पासही आज आम्ही हरवलोय. आणि आज नेमकं झालं काय? नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी असं म्हणणारे संत नामदेव महाराज आज आम्हाला पाहायला मिळत नाहीत. पण आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ अशी म्हणणारी पोरं मी रोज पाहतो. अरे तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस आज आम्हाला पाहायला मिळत नाहीत. पण तुम मुझे तंबाखू दो मैं तुम्हें चुना दूंगा अशी म्हणणारी पोरं मी रोज पाहतो. अगर मैं इश्क भी लिखना चाहूं तो इनकलाब लिखा जाता है असे म्हणणारे भगतसिंग आज आम्हाला पाहायला मिळत नाहीत. पण तू मेरी नहीं हो सकती तो किसी की नहीं हो सकती असे म्हणणारे कॉलेज कुमार आम्ही रोज पाहतो. आणि आजची सगळी परिस्थिती बघून एक कवी फार उद्विग्नपणे म्हणतो की अरे कभी ओठों के लिए मरे, कभी ओठों के लिए मरे, कभी नोटों के लिए मरे, अगर होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव हम भी किन हरामजादों के लिए मरे, सुखदेव हम भी किन हरामजादों के लिए मरे. म्हणजे महापुरुषांच्या विचारांचं बलिदान या मातीमध्ये व्यर्थ गेलं की काय अशी शंका ज्या ज्या वेळेस इतिहासाला यावं लागते आणि इतिहासापासून जेव्हा प्रेरणा घ्यावी लागते त्यावेळेस इतिहासाला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ही दोनच नावं प्रकर्षानं आठवावी लागतात. खरं तर प्राचार्य शिवाजीराव भोसले एके ठिकाणी असं म्हणतात की इतिहासाचा आंधळा अभिमान हा एक शाप आहे, इतिहासाचं घोर अज्ञान हा एक अपराध आहे, तर इतिहासाचं यथार्थ ज्ञान ही एक वैचारिक आवश्यकता आहे. दुर्दैव आहे आपल्या सगळ्यांचा की इतिहासापासून आपल्याला घेणं देणं नाही. खरं तर आता कालचाच अर्थसंकल्पामध्ये संगमेश्वरावरती मला वाटतं स्मारकासाठी निधी उपलब्ध करून दिलाय, पण मला सरकारला इथल्या विचारपीठावरून सांगायचंय, अशी जी स्मारक आहेत आमच्या धर्मवीर गडासारखी, त्याचं संरक्षण होणं आजची काळाची गरज आहे, तर इतिहास वाचेल.
आता उद्या आमच्या मुलांना आम्ही काय दाखवणार आहोत? दुर्दैव आहे म्हणजे या महाराष्ट्रामध्ये आज इतिहास कुणी कशासोबत खाते दादांनी सांगितलं मला, म्हणजे जातीपातीचं राजकारण सुरू झालंय आणि ह्यामधनं छत्रपती Shivaji maharaj संभाजीराजांचा इतिहास मात्र आम्ही हरवून बसलोय. मित्रांनो, काय परिस्थिती होती? छत्रपती Shivaji maharaj आणि मिर्झाराजे जयसिंग यांच्यामध्ये तहाची बोलणी सुरू झाली आणि तिकडे पुरंदरचा किल्ला जिंकणार म्हणून दिलेर खान चाल करून गेला. तिथं उभा होता मुरारबाजी. मुरारबाजीने शर्ट यांचं युद्ध पेटलं, तलवारीवर तलवारी पडायला लागल्या. त्या मुरारचा पराक्रम पाहून दिलेरनं युद्ध थांबवलं आणि दिलेर म्हटलं, अरे रुक मुराद, अरे थांब मुराद, एक ना एक दिवस हा किल्ला मी घेईनच, पण तू कशाला मरतो, तू माझ्याकडे, मी तुला वतन देतो. आम्ही असं म्हणतो ठीक आहे चला येतो. मुरारबाजी आमचे त्या दिलेर खानाला म्हणाले, अरे दिलेर, आम्हा मराठ्यांना आणि मावळ्यांना वक्त बेईमान झाला असेल. अरे दिलेर, आम्हा मराठ्यांना आणि मावळ्यांना वक्त बेईमान झाला असेल, पण लक्षात ठेव दिलेर, आम्ही मराठे रक्ताला कधीच बेईमान होत नसतो. आम्ही मराठे रक्ताला कधीच बेईमान होत नसतो. मराठ्यांचा इतिहास हा रक्ताला बेईमान न होणाऱ्या माणसांचा इतिहास आहे. इथंच पुरंदरचा तह घडला आणि या पुरंदरच्या तहामध्ये आपल्या शिवरायांचे काही किल्ले दिले गेले आणि त्यावेळेस मिर्झाराजे जयसिंगांनी छत्रपती शंभूराजांना एक हत्ती भेट दिला आणि सांगितलं, संभाजीराजे, हा हत्ती तुम्ही रायगड किल्ल्यावर कसा घेऊन जाणार आहेत? त्यावेळेस संभाजीराजे नऊ वर्षाचे ते म्हणाले की मिर्झा राजे, की हा हत्ती जिवंत आहे, सजीव आहे, तो चालतो. आम्ही हा हत्ती एक ना एक दिवस गडावर घेऊन जाऊ कारण तो चालतो, पण आमच्या आबासाहेबांचे तेवीस किल्ले तुम्ही तिकडं औरंगजेबाकडे कसं घेऊन जाणार ते अगोदर आम्हाला सांगा. अरे तलवार एक धारी, तलवार एक धारी तर माझा संभाजी राजा दुधारी होता. तलवार एक धारी तर माझा संभाजी राजा दुधारी होता. अरे लाखाला भारी माझा एकटाच सर्जा शिवपुत्र शंभू राजा होता. लाखाला भारी माझा एकटाच सर्जा शिवपुत्र संभाजी राजा होता. खरं तर या महाराष्ट्राला छत्रपती संभाजीराजांचं फक्त बलिदान समजलंय, त्यांचा संघर्ष अजून समजलेला नाही. चौदा मे सोळाशे सत्तावन्न ला जन्म झाला आणि दोन वर्षाचे झाले राजे आणि आईचं निधन झालं. म्हणजे आईच्या दुधापासून सुरू झालेला संघर्ष मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत जाऊन पोहोचला. पण याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीराजांच्या इतिहासावरती आज वाद आहेत. त्यांना धर्मवीर म्हणायचं का त्यांना स्वराज्यवीर म्हणायचं, त्यांना कुणी पकडून दिलं याच्याबद्दल वाद आहे. पण जोपर्यंत या महाराष्ट्राला छत्रपती संभाजीराजांचं ते ज्वलाज्वलंत बलिदान मला कळणार नाही तोपर्यंत हा इतिहास मला वाटतं फक्त आम्ही डोक्यावर घेऊन नाचतोय. आज तो डोक्यात घालण्याची गरज आहे. मला इथल्या या धर्मवीर गडावरल्या सगळ्या मावळ्यांचं विशेष कौतुक आहे, कारण आपण आपला इतिहास जपला पाहिजे. दुर्दैवानं या महाराष्ट्रामध्ये आज इतिहासाबद्दल प्रचंड वाद आहे. राहुल सोलापूरकर नावाचा कोणतरी हिरो का नट आहे, तो म्हणतो छत्रपती शिवाजीराजांनी औरंगजेबाला काय दिली. दुर्दैव आहे. आणि आम्ही सगळ्यांनी ऐकलं. त्या राहुल सोलापूरकरला इथून सांगायचं, बाबा तुझ्या जन्माच्या वेळी कुणी कुणाला लाच दिली याचा मला शोध घ्यावा लागेल.
दुर्दैव आहे. मला सांगा, बेंबळी नावाचं गाव आहे पाटोद्यामध्ये, त्या बेंबळी गावातला सरपंच म्हणाले शिवजयंती साजरी करायची तर बॉन्डवर लिहून द्या. किती दुर्दैव आहे. म्हणजे या देशामध्ये शिवजयंती साजरी करायची असेल तर बॉन्डवर लिहून द्या म्हणणारी एक ताई आहे. त्या ताईला मला इथून सांगायचं आहे, ताई, छत्रपती शिवाजी महाराज जर महाराष्ट्रात जन्माला आले नसते ना तर आजही तुम्हाला आला तालुका दरबारामध्ये बसून औरंगजेबावर औरंगजेबाकडे बॉन्डवर लिहून द्यावं लागलं असतं, जगण्यासाठी भीक मागावी लागली असती. दुर्दैव आहे. पण याच महाराष्ट्रामध्ये सगळ्या कोरटकर नावाचा दुसरा हरामी जन्माला आला. तो कोरटकर काय म्हणला, न सांगितलेलं बरं राकेश दादा. दुर्दैव आहे. हे सगळं आपण बघतो, सगळं आपण ऐकतो, पण आपली मेंदू आणि आपली मनगट आता सक्षम झालेली नाही. त्या कोरटकरला मला सांगायचंय, बाबा छत्रपती शिवाजी महाराज जर नसते ना तर आजही तुला भिक्षा मागूनच जगावं लागलं असतं. दुर्दैव आहे. आणि कोरटकर बिरटकर ज्या अवलाद आहे त्यांना मला इथून सांगायचंय, छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून तुम्हाला मान आहे. छत्रपती शिवाजी महाराज जर नसते ना तर आज काय झालं त्याचा विचार न केलेला बरा. तत्कालीन काळामध्ये एक कवी आहे, तो कवी असं म्हणतो की काशी की कला जाती, काशी की कला जाती मथुरा मस्जिद होती, अगर शिवाजी ना होते तो सुनत होती सबकी. छत्रपती शिवाजीराजे धर्म जपला पण दुसऱ्या धर्मावर कधी त्यांनी अतिक्रमण केलं नाही. हा इतिहास आहे बरं. याचं उदाहरण म्हणजे नेतोजी पालकर कुली खान झाले, बाटले गेले होते, दहा वर्षांनी येऊन भेटले, म्हटले राजे धर्मात घ्या. धर्म मात्र म्हटले नाही राजे, धर्मात घेता येणार नाही. तसे कडाडले राजे. अरे जो धर्म माणसांना माणसात घेतो तो खरा धर्म, आणि जो धर्म माणसांना माणसापासून तोडतो तो अधर्म. जगाच्या इतिहासात धर्माची इतकी साधी, इतकी सोपी, सरळ व्याख्या मी कधी आजपर्यंत पाहिली नाही. याच्या पुढे जाऊन घ्या, शिवरायांचा धर्म मला काय सांगतो. विजापूरून सातशे पठाण आले, पठाण आहेत, नोकरी मागतायत, द्यावी की नाही द्यावी? शिवरायांना सांगितलं नका देऊ, मुसलमानात नोकरी देऊ नका. त्यावेळी शिवाजी महाराज म्हणाले, जयासी राज्य चालवायचे आहे त्यानं नोकर, चाकर आणि रयत यांच्या धर्माची चौकशी करू नये, सगळ्यांना समानतेनं वागवणं हा इतिहास आम्हाला शिकायचा आहे. मी नेहमी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला समजलं नाही. एक इंग्रज अधिकारी आहे, तो असं म्हणतो की छत्रपती शिवरायांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एकमेव चूक केली. मी अनेक इतिहास संशोधक वाचले, पण ते असं कधीच म्हणले शिवरायांनी चूक केली. पण इंग्रज हुशार आप्पा ते असं म्हणतात की छत्रपती शिवरायांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एकमेव चूक केली की ते चुकीच्या देशात जन्माला आले. ते जर आमच्या देशात जन्माला आले तर आम्ही जगावर राज्य केलं असतं. Shivaji maharaj इथं जन्माला येतात. मध्यंतरी मी म्हटलं शिवरायांचा आदर्श आपण घ्या, तो भगतसिंगांनी घेतलाय. पोरं म्हणली कसं काय? मी म्हणलं भगतसिंग छत्रपती शिवरायांना आदर्श म्हणायचे हे मी नाही, भगतसिंगांनी लिहून ठेवलंय. भगतसिंगांचं गाणं आहे, जिस चोले को पहने शिवाजी, जिस चोले को पहने शिवाजी खेले अपने जान पे, आज उसी चोले को पहन के हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. छत्रपती शिवरायांना आदर्श बनणारे भगतसिंग आज नाहीसे झाले. दुर्दैवानं मध्यंतरी लहान पोरांना विचारलं, तुम्हाला भगतसिंग माहित आहेत का? ते म्हणले हो, कालच पिक्चर बघितलाय. भगतसिंग म्हणजे आमिर खान.
दुर्दैव आहे आज चित्रपटात जे दिसतं ते आम्हाला खरं वाटायला लागलं, म्हणून छावा तुम्ही सगळ्यांनी बघितलाय. चित्रपट भारी आहे, असे चित्रपट येणं गरजेचं आहे, परंतु दुर्दैवानं सिनेमॅटिक लिबर्टीच्या माध्यमातून काही दुर्दैवानं दाखवलं असेल, दुर्दैवाचं आहे की येऊच नाही असं म्हणण्यापेक्षा काही चांगलं आलेलं बरं आहे ना. दुर्दैव आहे महाराष्ट्रामध्ये आज नरहर कुरुंदकर नावाचे इतिहास संशोधक आहेत, ते असं म्हणतात Shivaji maharaj धार्मिक होते पण धर्मभोळे नव्हते, Shivaji maharaj श्रद्धाळू होते पण अंधश्रद्धाळू नव्हते. आणि हाच इतिहास पुढे संभाजीराजांनी घेतलाय. छत्रपती शिवाजीराजांनी नेतोजी पालकरांना धर्मात घेतलं, नरहर आमच्या हरसूलचे गंगाधर कुलकर्णी बाटले होते, छत्रपती संभाजीराजांनी त्यांना त्यांच्या पुन्हा हिंदू धर्मात घेतलं. म्हणजे छत्रपती संभाजीराजांनी सांगितलंय की आईच्या दुधामध्ये पाणी होतं असं कधी कुणी म्हणेल काय? किती छान वाक्य आहे बघा. Sambhaji maharaj काय म्हणतात, अरे आईच्या दुधामध्ये पाणी होतं असं कधी कुणी म्हणेल काय? आणि आमच्या आबासाहेबांनी आमच्यावर जो संस्कार केला त्या संस्कारामध्ये ऊर्जा नव्हती असं कधी कुणी म्हणेल काय? किती छान. म्हणजे आज छत्रपती संभाजीराजांना कुणी म्हणेल Sambhaji maharaj रगेल रंगेल होते, त्यांना मला सांगायचंय Sambhaji maharaj रगेल रंगेल नव्हते, संभाजी म्हणजे आग आहे, संभाजी म्हणजे धाग आहे आणि संभाजी म्हणजे सर्वोच्चतेचं परिमाण आहे. हे संभाजीराजांचं चरित्र आज पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं बाहेर येणं गरजेचं आहे. खरं तर आपण आता छावा बघून आपलं रक्त सळसळलं, संभाजीराजांना कसं मारलं असेल. तत्कालीन काळामध्ये ज्यांनी संभाजीराजांचं मरण बघितलंय त्यांना काय वाटलं असेल? पेटून उठली असेल अस्मिता. अरे लोळा गोळा होऊन पडला होता महाराष्ट्र, गांजला होता महाराष्ट्र, शेतातल्या पिकाची, पोटातल्या भुकेची आणि पदरामागच्या आबरूची शाश्वती उरली नव्हती, स्वाभिमान शून्य झाला होता महाराष्ट्र. त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीराजांच्या मरणानं पुन्हा जान आणली, पुन्हा जिवंत केला महाराष्ट्र. ओ किती मोठी परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीराजे म्हणजे कुणी ऐरे गैरे नाहीत. नरहर कुरुंदकरांनी पुन्हा लिहून ठेवलंय संभाजीच्या छत्रपती शिवरायांच्या राजकारणाचा विकास मला छत्रपती संभाजीराजांमध्ये दिसतो. म्हणजे असे अनेक इतिहास संशोधक आहेत त्यांनी सिद्ध केलं. खरं तर आपण वासी बेंद्रेंचं कौतुक करायला हवं, कारण वासी बेंद्रेंनी एक नाही दोन नाही चाळीस वर्ष संभाजीराजांचा अभ्यास केला आणि खरं संभाजी चरित्र जे आलं ते वासी बेंद्रेंची पुण्य आहे. परत डॉक्टर कमल गोखले असतील, त्यांचं देखील संभाजी चरित्र अतिशय चांगलं आहे, वाचलं पाहिजे. आज आमच्या पोरांनी पुस्तकं वाचली पाहिजेत. मध्यंतरी माझा एक मित्र आहे, तो मला मला इतिहासाची लय आवड आहे, मी म्हणलं जरा वाचत जा, तो मला वाचतो. मी मला काय मोबाईलचे मेसेज वाचतो, मला चॅटिंग वाचतो. दुर्दैव आहे आज आम्ही काय वाचतो, कसं वाचतो, काय पाहतो, दृष्टिकोन जागा असणं गरजेचं आहे.
हा, आता काय झालंय, नुसतं Bhashan चालू आहे, माईक घेता येईना हातात, पाच मिनिटं लागतील अजून नाही का?
एकदा छत्रपती Shivaji maharaj आग्र्याला गेले मला माहितीच आहे, आणि आग्र्यामध्ये औरंगजेबानं शिवरायांना कैद केलं, सोबत आहेत संभाजीराजे नऊ वर्षाचे, आणि विचारलं औरंगजेबानं, शिवाजी सांग तुला कसं मारू?
नाही ना, नेमकं ते Bhashan चालू असल्यामुळे ते माईक घेता येईना. एक पाच मिनिटं किंवा सात मिनिटं लागतील.
आम्ही असं म्हणलं असतं जाहीर प्रवेश करतो, मारताय बिरताय कशाला? Shivaji maharaj त्या औरंगजेबाला म्हणाले, अरे औरंगजेबा, हवेमध्ये मशाल पेटवून हवेला कधी जाळता येत नाही, समुद्रामध्ये तलवार चालवून समुद्राला कधी कापता येत नाही, मारायचं असेल तर आत्ताच मार, नाहीतरी मराठ्याची अवलाद तुला चारी मुंड्या चीत केल्याशिवाय सोडणार नाही.
नाही ना, काय पर्यायच नाही, नाही का? दुसरा लोड आहे का? नाही का? बरं, थांबू का एक पाच मिनिटं थांबू? ते.
औरंगजेब म्हणला, अरे कैद कोण आहे, तू का मी? ही काय ऐकत नाही म्हणला. बोलवून घेतलं शंभूराजांना. शंभूराजांचं वय फक्त नऊ वर्ष आहे. नऊ वर्षाच्या राजे दरबारामध्ये आले ना, औरंगजेबानं विचारलं, शंभूराजे तुम्ही उत्तम कुस्ती खेळता, आमच्या दरबारात पण काही पहिलवान आहेत, तुम्ही कोणाबरोबर कुस्ती खेळाल? त्यावेळेस संभाजीराजे म्हणाले, गुस्ताखी माफ हो बादशाहजी, पण आम्ही आमच्या लायकीच्या माणसांबरोबर कुस्ती खेळतो आणि आमच्या लायकीचा एकही मल्ल तुमच्या दरबारात नाही. औरंगजेबाला तवा कळलं हे शिवाजीराजापेक्षा खतरनाक रसायन आहे. खरं तर आज बोलण्यासारख्या प्रचंड गोष्टी आहेत, पण छत्रपती संभाजीराजांचा बलिदान नेमका काय होता ते देखील मी पाच मिनिटं शेवटी सांगतो, कारण ऊन वाढलंय, अजून बरेच वक्ते बोलणारे आहेत असं वाटतंय. फक्त एवढं सांगतो, आपण सगळे चांगलं बोलूच, पण औरंगजेब आहे तो शिवरायांबद्दल काय म्हणलाय एक पाच मिनिटात सांगतो. औरंगजेब दरबारामध्ये आलाय आणि आपली कशी गारद असते त्यांच्यामध्ये तिकडे गार होता की आस्ते कदम शहेनशाह आलमगीर औरंगजेब अशी गारद झाली. औरंगजेब दरबारामध्ये आला आणि त्याच्या पोराकडे त्यानं औरंगजेबानं बघितलं, हिंदी संवाद आहे, आणि औरंगजेब त्याच्या पोराकडे बघून म्हणाला, ये सब फिजूल है शहजादे, ये सब फिजूल है शहजादे, चंगेज और तैमूर के खून ने कभी शिकस्त नहीं देखी, लेकिन कंधार से तंजावर तक सारे हिंदुस्तान को मुगलिया सल्तनत में शामिल करने का ख्वाब देखने वाले माबदौलत आज ये क्या देख रहे हैं? हमारे आंखों के सामने शिवाजी अपनी सल्तनत की तामीर कर चुका है. हमारे लाखों के फौज के सूबेदारों को शिकस्त देकर खदेड़ दिया है उसने. यह है हमारे मामूजान आमिर उल उमरा शाहिस्ते खान साहब. सबसे शर्मनाक बात तो है शहजादे, शिवाजी ने इनके लाल महल पर छापा मारकर इनके छक्के छुड़ा दिए. ये नसीब के सिकंदर निकले, जान बच गई, तीन उंगलियां ही खोनी पड़ी इन्हें. यह है हमारे सिपह सालार जसवंत सिंह, जोधपुर महाराजा, मराठों के मार के जख्म उन्होंने अपने सीने पे नहीं पीठ पे खाए हैं. यह है सूरत के खूबसूरत सूबेदार इनायत खान बहादुर, ये तो सिर्फ नाम का बहादुर निकला. शिवा जब सूरत पहुंचा तो ये सूरत से दुम दबा के भाग गया. यह है हबशी फौलाद खान, आगरा की कैद से शिवाजी इनके हथेली पर मिठाई रखकर भाग गया. हमारे सारे मनसूबों को मिट्टी में मिला दिया इस फौलाद खान ने. यह है कारतलब खान, यह है रसूल बेग रोजबानी, यह है मीर आतिश तरबियत खान, यह है खान जहां बहादुर बहादुर खान खोकल ताश, तमाम सारे रजपूत, बुंदेल, तुर्क, ईरानी, अफगानी, उज्बेकी, मुगल फौजमंद सरदार जिन्हें शिवाजी ने शिकस्त दी. आखिर क्यों, आखिर क्यों शिवा को यह फतेह हासिल होती है? हमारी तरह तोहफा, गोला, बारूद, हाथी, घोड़े शिवा के पास नहीं है, फिर भी उसे फतेह हासिल होती है क्यों? इस क्यों का मतलब तुम कभी समझ नहीं सकते शहजादे. शिवा ने मजबूत किले बनाए, नए जंगे पेरन की मेहरीन किए उसने, लेकिन उससे भी कई ज्यादा न जीते जाने वाले जमीर के लोग तैयार किए उसने. हमने शिवा के लोगों को लाखों रुपए की जागीर का लालच दिया, लेकिन उन जांबाज मराठों ने थूक दिया उस पर. आज तक हम दुनिया की कोई भी चीज खरीद सकते थे शहजादे, मगर शिवाजी के खुददार खदीमों ने खुद को बिकने नहीं दिया. वे थकते नहीं, वो झुकते नहीं, वो रुकते नहीं और वो कभी बिकते भी नहीं. ये सच है शहजादे, शिवाजी धोखेबाज है, खुददार है, लेकिन उससे भी ज्यादा ये सच है कि शिवा का चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है. खुदा ने हमें दुश्मन भी दिया तो शिवा जैसा दिया, हम बहुत खुश नसीब है कि खुदा ने हमें दुश्मन भी दिया तो शिवा जैसा दिया. या छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर उभा राहिले छत्रपती संभाजीराजे. पण वेळ माझ्याकडे कमी असल्यामुळं औरंगजेबानं संगमेश्वर नावडीजवळ छत्रपती संभाजीराजांना कैद केलं आणि त्यांची औरंगजेब अकलूजवरनं इथं बहादूरगड म्हणजे आजचं धर्मवीरगडावरती आला आणि तिकडून संभाजीराजांना कैद करून इथं आणलं गेलं आणि त्याच सूर्यस्तंभाजवळ बांधलं गेलं. दिंड आली होती वाजत गाजत, खुंटावर बसले संभाजीराजे आणि इराणी. त्या गुंडांना जशी मानेभोवती लाकडी फळी असती तशी छत्रपतींच्या गळ्यात फळी अडकवली आहे. हातामध्ये साखळी दंड टोचतायत बोचतायत, निघाली दिंड वाजत गाजत याच धर्मवीर गडावरून. दुर्दैव आपल्या सगळ्यांचं, त्या इतिहासाबद्दल आजही आपल्याला अस्मिता नाही, स्वाभिमान नाही, कारण स्वाभिमान गहाण टाकलेली माणसं इथं जर पिढी होत असेल तर दुर्दैव आहे. आपण इतिहासापासून काहीच शिकत नाही. अहो दिंड निघाली आहे, समोर नजरा नजर झाली आहे औरंगजेबाची आणि छत्रपती संभाजीराजांची. आणि औरंगजेबाचा तो वजीर आहे असफ खान, तो छत्रपती संभाजीराजाकडे बघून म्हणतो, अरे जान बख्शनी हो तो झुक जाओ आलम पनाह के सामने, अगर जिंदा रहने चाहते हो तो झुक जाओ आलम पनाह के सामने. आणि कडाडले कवी कलश, अरे राजा है वो, झुकेंगे नहीं झुकाएंगे. अरे तोच स्वाभिमानाचा इतिहास या किल्ल्यावर घडलाय. आणि औरंगजेब उभा राहिला, संभाजीराजांना पाहतोय, त्याला आनंद झालाय, इतका त्रास दिलाय आणि आज समोर आहे. तो खाली आलाय, गुडघे टेकवले, हात पहिल्यांदा तो अल्लाचे आभार मानायला लागला. आणि कविराजाने लगेच कविता केली, राजन तुम हो सांझे, राजन तुम हो सांझे, खूब लढे हो जंग, देखत व चंड प्रताप तखत तजत औरंग. ओहो राजे, काय लढलात तुम्ही जंग, काय तुमचं शौर्य, काय तुमचा पराक्रम, तुमचं शौर्य पाहून स्वतः औरंगजेब स्वतःचं सिंहासन त्यागून तुमच्या समोर इथं गुडघे टेकून उभा आहे. औरंगजेबाला गुडघ्यावर आणण्याचं काम छत्रपती संभाजीराजांनी याच किल्ल्यावरती केलंय. आणि पुढं आणलं गेलं आणि औरंगजेबाने सांगितलं, निकाल दो इसकी आंखें. कारण औरंगजेबाला माहिती होतं, तो म्हणतो माझ्या आयुष्यातली एकमेव चूक म्हणजे आग्र्याच्या वेळेस मी शिवाजीला आणि संभाजीला जिंदा जाऊ दिलं, त्याला आता शंभूराजांना जिवंत जाऊ द्यायचं नव्हतं. त्यांना सांगितलं की निकाल दो इसकी आंखें, इसकी आंखें बहुत जलाती है हमें. आणि आले हबशी हातामध्ये दोन लाल बुंद सळ्या घेऊन छत्रपती संभाजीराजे पुढे आहेत, साखळदंड टोचतोय बोचतोय, लाल बुंद सळ्या दूर सोडतायत. छत्रपती संभाजीराजांनी उघडले नेत्र, त्या कमळ पुष्पासारख्या त्यांचे डोळे, आणि त्या हबशांनी त्या लोखंडी लाल बुंद झालेल्या सळ्या घुसवल्या संभाजीराजांच्या डोळ्यामध्ये. डोळे नव्हते, होत्या फक्त काळ्या कभिन्न खोबण्या, उग्र दर्प सोडणारे. दुर्दैव पुन्हा वढू बुद्रुक तुळापूरमध्ये ज्या चाळीस दिवस अनन्वित अत्याचार झाला, कुणीतरी यायचं, चामडी सोलायचं, चामडी सोलली की लोळा गोळा होऊन रक्त पायाशी यायचं. महादेवाला अभिषेक केल्यावर जसं दही दूध तूप खाली येतं ना, तसं रक्त ओलांडून पायापाशी यायचं. रक्त बंबाळ झाले होते, बोकड सोलावं तशी अवस्था झाली संभाजीराजांचे, परंतु तरी पण झुकले वाकले नव्हते. पुन्हा आले, औरंगजेबानं सांगितलं, निकाल दो इसकी जबान, इसकी जबान बहुत चलती है. आणि आले हबशी हातामध्ये सांडशी घेऊन जबडा फाकवतायत, पण जबडा उघडत नव्हता. अरे जबडा उघडेल कसा? सिंहाच्या बछड्याचा जबडा आहे. सिंहाच्या तोंडात घालून दात मोजती दात ही जात मराठ्याची सांगणारा छावा आहे. पण त्यांनी युक्ती केली, नाक दाबलं, श्वास घुटमळला आणि उघडलं तोंड, धरली जीभ सांडशीमध्ये ओढली बाहेर. जीभ पडली होती समोर वळवळत, तोंडातून येत होतं फक्त नुसतं रक्त. रक्त बंबाळ संभाजीराजे. कुणीतरी यायचं हातपायची नख उपसून निघून जायचं, कुणीतरी यायचं हातपाय तोडून जायचं. आणि शेवटी सांगितलं, निकाल दो उसकी गर्दन, मारून टाका त्याची गर्दन. गर्दन मारली. दुर्दैव आपल्या सगळ्यांचं, त्याच संभाजीराजांना अंतिम संस्कार देखील मिळाले की याची दुर्दैवानं नोंद आपल्याकडे नाही. एक जना पर्यटन, विश्वास पाटलांच्या एक काल्पनिक नोंद असेल, पण ते म्हणतात जना पर्यटन तुळापूरच्या त्या भीमा नदीची त्या धुणं धुवायला गेली. धुणं धुवायला गेल्यावर ती जरा खोल पाण्यामध्ये उतरली. धुणं तिने आपटलं. धुणं आपटताना तिच्या हातामध्ये काहीतरी लिळमिळीत वस्तू लागली. तिने उचललं, दाव्यासारखं काहीतरी आहे, टोचतंय टोचतंय म्हणली. आणि ती म्हणली, मेल्या मुर्द्या माणसांना कळत नाही, जनावराची आतडी पारडी पाण्यात टाकत्यात होय. समोर धनगराचं पोरग होतं. ती म्हणला, अगं जने, ही जनावराची आतडी पारडी नाही, ती शिवाजीचा पुत्र संभाजीची आतडी पारडी आहे. जनाच्या काळजात धस्स झालं. आणि अशा आमच्या इथल्या सामान्य लोकांनी छत्रपती संभाजीराजांचे तुकडे गोळा केले, त्याचा अंतिम संस्कार केलं. तोच औरंगजेब म्हणतोय, इकडे जल्लोष सुरू आहे सगळीकडे, तो औरंगजेब म्हणतो, हमने आंखें निकाल दी संभा की, अरे हमने आंखें निकाल दी उसकी, मगर नहीं झुकी उसकी आंखें हमारे सामने. हमने जुबान काट दी उसकी, मगर नहीं मांगे उसने दो पल रहम के हमारे सामने. हमने हाथ काट दिए उसके, मगर नहीं फैलाए उसने हाथ हमारे सामने. हमने पांव काट दिए उसके, मगर नहीं टेके उसने घुटने हमारे सामने. हमने गर्दन काट दी उसकी, मगर नहीं झुकी उसकी गर्दन हमारे सामने. सचमुच छावा था छावा, शेर का छावा. अरे जिजाऊनी जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, जिजाऊनी जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, शिवबानी जन्म दिला संभाजी सारख्या छाव्याला, ज्यानं सहन केलं डोळा फोडणाऱ्या सळईला, पण जिवंत ठेवलाय भगव्या वादळाला, जिवंत ठेवलाय भगव्या वादळाला. हे भगवं वादळ आज तुमच्या आमच्या हातामध्ये आहे. त्याचं सहजासहजी आलेलं नाही, ते पराक्रमातून आलंय, बलिदानातून आलंय. त्याचे वारसदार तुम्ही आहोत. येणाऱ्या काळामध्ये या भगव्याचा कुठल्याही प्रकारे अपमान होणार नाही असं वागलं पाहिजे आपण. अहो तो औरंगजेब जो आशिया खंडातला सगळ्यात मोठा मातबर राजा आहे, तो औरंगजेब त्याच्या छावणीवर जेव्हा कळस संताजी धनाजी घेऊन गेले, त्या दिवसापासून औरंगजेब आधी पलंगावर झोपायचा, कारण तो विंचवाला खूप घाबरायचा, म्हणून तो दररोज पलंगावर झोपायचा. त्याला तेव्हा कळलं की छावणीवरचा कळस घेऊन गेले, त्या दिवसापासून औरंगजेब पलंगावर झोपायचा बंद झाला. ती खाली जमिनीवर झोपायचा, कारण त्याला स्वप्न पडायचं कधी मराठे येतील, पलंगासहित उचलतील, कुठं घेऊन जातील सांगता येत नाही. नुसत्या दहशतीने तो इथंच मेला. दुर्दैव आपल्या सगळ्यांचं. आज काही जण म्हणतात ती कबर उद्ध्वस्त करून टाका, पण ती उद्ध्वस्त करता येणार नाही. ती पराक्रमाची वास्तू आहे, कारण ती कबर बघितल्यावर त्या औरंगजेबाची इथंच मस्ती उतरवण्याचं काम मराठ्यांनी केलंय, ही सांगणारी ती कबर आहे.
दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये मला सांगायचंय, छत्रपती शिवाजीराजांनी प्रतापगडावर अफजल खानाची कबर बांधली. का बांधली? कारण ती एक पराक्रमाची वास्तू आहे, ती जिवंत राहावी, तिथून इतिहास जिवंत राहावा. याच महाराष्ट्रामध्ये आज दुर्दैवानं जातीपातीचं राजकारण आडवं, त्यापासून दूर राहा. छत्रपती संभाजीराजांनी सांगितलेला धर्म हा स्वराज्य धर्म आहे, त्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलेलं आहे. स्वराज्य धर्मासाठी छत्रपती शिवा संभाजीराजांनी बलिदान दिलंय. एवढंच बोलतो. खरं तर छत्रपती संभाजी महाराज सेवा समितीच्या वतीनं अनेक दीपोत्सव आपण सांगितलं, शंकरप्पा खरं तर गेल्या तीन वर्षापासून शंकरप्पा मला सांगतात या काही कारणास्तव येणं होत नाही, परंतु आज आमचे दीपक जे असतील किंवा आमचे सगळे मित्रपरिवार, आदरणीय प्रवीण दादा झांबरे आमच्या बार्शीचे आन बान शान, खरं तर मला अभिमान आहे की प्रवीण दादा सेवा समितीमध्ये काम करतात, आमचा आवी असेल.